rdl Academy पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बघा, आजच्या या लेक्चरमध्ये किंवा या अपडेटच्या व्हिडिओमध्ये पन्नास हजार पदांच्या भरतीबाबत अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. कुठल्या पद कुठल्या पदासाठी ही भरती असणार आहे किंवा याच्यामध्ये काय कागदपत्र लागू शकतात, तुम्ही याच्यासाठी पात्र आहात का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळतील. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, राज्यामध्ये नऊ वर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती, एम पी एस सीसह याच्यामध्ये पोलीस, शिक्षक, आरोग्य, पशुसंवर्धन विभागाचे <clears throat> सर्व पद या ठिकाणी या पदभरतीमध्ये भरली जाणार आहेत. त्या दिवशी आपण एक व्हिडिओ घेतला होता ज्यामध्ये दीड लाख भरतीचं जे काही आहे ते दीड लाख भरती राज्यामध्ये होणार या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते आणि शंभर दिवसांचा तो कार्यक्रम म्हणजे तीन महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. तर त्याच अंतर्गत हे पन्नास हजार पदांची सुद्धा जाहिरात जी आहे ती येणार आहे. बघा, याच्यामध्ये <clears throat> सोलापूरची ही पेपरची बातमी बघा तेरा तारखेची, याच्यामध्ये भरतीसाठी पन्नास हजार नवीन पदभरती होणार या पद्धतीची माहिती आहे. हे डिटेलमध्ये आपण बघूयात की कुठल्या विभागामध्ये किती पदं असतील. तर सर्वांनी तयारीला लागायचं. आता पन्नास हजारची भरती जी आहे ती येणाऱ्या आगामी महिन्यामध्येच येऊ शकते किंवा दोन हजार पंचवीस हे वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला नवीन भरतीचं असू शकत आहे. त्याच्यामुळे न दोन हजार जे पंचवीससाठी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनी आता जोमाने तयारी करायची. त्याचबरोबर सर्वांनी RDL Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. RDL Academy या टेलिग्राम चॅनलवर भरतीच्या पूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली. त्याचबरोबर सर्वांनी या लेक्चरला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायचं. बघा, आता डिटेलमध्ये माहिती पाहू आपण. तरुणांसाठी मोठी खुशखबर, राज्यात नऊ वर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती. डिटेलमध्ये आपण महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते बघू. एम पी एस सीची सुद्धा याच्यामध्ये पदं असतील, गट ब आणि क ची. त्याचबरोबर गृह खात्यामध्ये मोठी पोलीस भरती सुद्धा या ठिकाणी येणार आहे. पोलीस भरतीची जाहिरात तुम्हाला माहीत असेल की बारा हजार पोलीस भरती येणार असं ऑलरेडी सांगण्यात सांगण्यात आलेलं होतं फडणवीसांकडून. त्याच्यामुळे गृह खात्यामध्ये सुद्धा ही पोलिसांची भरती त्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर शिक्षण, ज्यामध्ये शिक्षकांची जी पदभरती राहिलेली, गेल्या टप्प्यामध्ये काही शिक्षकांची भरती झाली आहे आणि उर्वरित शिक्षकांची भरती आत्ताच्या टप्प्यामध्ये. आरोग्य खात्यामध्ये तुम्ही वाट पाहत होता की आरोग्याची भरती कधी येईल, ते सुद्धा याच्यामध्ये असणार आहे. आणि पशुसंवर्धन खाते याची सुद्धा भरती. एवढंच नाही तर इतर पदां इतर पदांची किंवा इतर विभागाची सुद्धा भरती. बघा, एकूण बेचाळीस विभागांमधील अडीच लाखाहून अधिक पदं रिक्त आहेत आणि याच्यासाठी ही पन्नास हजारची पहिल्या टप्प्यात भरती होणार आहे. लगेचच हा टप्पा झाला की दुसरा टप्पा, या पद्धतीने टप्प्याटप्प्यानुसार ही भरती केली जाणार आहे. कोर्ट भरती सुद्धा याच्यामध्ये आहे. बघा, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो, <clears throat> कोर्टाची सुद्धा भरती आहे. तर याच्यामध्ये तीस हजार शिक्षकांची जी भरती करण्याचं नियोजन होतं त्यामधली एकोणीस एकवीस हजार झालेली आहे, तर नऊ हजार पदं अजून रिक्त आहेत, ते शिक्षक भरतीचे पदं याच्यामध्ये भरणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कृषी, जे विद्यार्थी कृषीची तयारी करत असतील त्यामध्ये कृषी सेवक असेल किंवा अजून कृषीचे वरिष्ठ पदं असतील ते आहेत. सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यामध्ये तुम्हाला गट क, गट ड आणि गट अ व ब हे सगळे मिळतील, म्हणजे शिपाईपासून ते पार क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत हे सगळे पदं असतील. पशुसंवर्धन आहे, उद्योग आहे, मराठी राजभाषा विभाग याच्यामध्ये सुद्धा भरती होणार आहे. गृह खातं आहे ज्यामध्ये पोलीस भरती तुमची होणार आहे. शालेय शिक्षण, महसूल खात्यामध्ये सुद्धा म्हणजे तलाठीची सुद्धा ॲड येण्याचे चान्सेस आहेत. महसूलमधले सुद्धा पदं या ठिकाणी क्लरिकल असतील किंवा तलाठीची ॲड येऊ शकते. तर त्या सगळ्या गोष्टींची माहिती याच्यामध्ये बघा. पुढच्या <clears throat> पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही भरती होणार आहे, परंतु यातला पहिला टप्पा पन्नास हजारचा आता लगेचच सुरू होतोय. तर गृह विभागातील शालेय शिक्षण आणि इतर सर्व पदांसाठी ही भरती असणार आहे. डिटेलमध्ये बघा, <clears throat> आता त्यांनी आकडेवारी सांगितली की कुठल्या ठिकाणी बघा भरतीचं संभाव्य नियोजन काय आहे. तर गृह खात्यामध्ये सात हजार जागांची भरती निघू शकते किंवा याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. आता रिकाम्या जागा ज्या आहेत, ज्या रिक्त जागा आहेत त्याची माहिती पाठवण्यात आलेली आहे किंवा त्याच्यासाठी पत्रक पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षक शिक्षक भरती दहा हजार प्लस येण्याचे चान्सेस आहेत. हे सगळं नियोजन त्या ठिकाणी चालू आहे वरिष्ठ स्तरावरती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दहा हजार पद आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या मनपांची मनपा भरती जी आहे, महानगरपालिका बघा तुम्ही एका जिल्ह्याची तर जाहिरात आता येणारच आहे, त्याची पण माहिती आपण बघूयात रात्रीच्या लेक्चरमध्ये. तर त्याचबरोबर पशुसंवर्धन आणि अन्य विभाग, मग तुमची कोर्ट भरतीसुद्धा याच्यामध्ये असू शकते किंवा ज्या ज्या रिक्त जागा आहेत त्याच्या त्याची माहिती मागवली त्यानुसार याच्यामध्ये सगळ्या भरती असू शकतात. त्याचबरोबर बघा जे विद्यार्थी या भरतीसाठी तयारी करू इच्छितात त्या विद्यार्थ्यांनी कुठले कुठले कागदपत्र तयार ठेवले पाहिजे. तर याच्यामध्ये बघा <clears throat> शैक्षणिक अर्हता तुमची दहावी बारावी जे काही असेल ते तर कागदपत्र तुम्हाला लागतीलच. त्यात सर्वात महत्त्वाचं जे विद्यार्थी E W S E W एसमध्ये असतील त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पुरावा किंवा सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जे जात प्रमाणपत्र आहे, नॉन क्रिमिलेअर जर लागत असेल तर नॉन क्रिमिलेअर असेल. त्याचबरोबर तुमचा आ अनाथ असल्याचा पुरावा, अनाथ, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, जे तुमचं आरक्षण असेल, रिझर्वेशन असेल स्पेशल कॅटे कॅटेगरीजमधलं, त्याच्यानुसार तुम्हाला कागदपत्र लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा कागद आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण काही विद्यार्थी ऐन वेळेला विचारतात की सर हे कागदपत्र मिळतील का, त्याच्यामुळे आत्तापासूनच तुमचे जर काही कागदपत्र नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. त्याचबरोबर M S C I T certificate महत्त्वाचं आहे. M S C I T certificate तुमच्याकडे असलं पाहिजे, कारण काही पदाला M S C I T compulsory केलेलं आहे आणि काही पदांसाठी दोन वर्षात दिलं तरी चालतं. मग तुम्हाला अगोदरच लागत असेल, जसं की ग्रामसेवक या पदासाठी गेल्या वर्षी अगोदरच M S C I T मागितली होती, तसं जर मागितलं तर तुम्हाला अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे आत्ताच M S C I T वगैरे काही राहिलं असेल तर करून घ्या. त्याचबरोबर तुमचं टंकलेखनाचं जे प्रमाणपत्र आहे क्लरिकल पोस्टसाठी ते सुद्धा तुमच्याकडे असावं लागणार आहे आणि ही सरळ सेवेची भरती आहे, त्याच्यामुळे हे प्रमाणपत्र टंकलेखनाचं अगोदरच लागतं, हे लक्षात ठेवावं लागेल आपल्याला. टंकलेखन प्रमाणपत्र अगोदरच लागतं. त्याबरोबर बाकी जे कागदपत्र आहेत तुमचे कास्ट संदर्भातले तुमचे पुरावे असेल ते सगळे लागतील आणि अशा पद्धतीने ही भरती होणार आहे. तर याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आत्तापासूनच तयारी लागा. डेली आपल्या R D L academy चॅनलवरती लेक्चर असतात, ते तुम्ही करू शकता. दररोज दुपारी अडीच वाजता दररोज दुपारी अडीच वाजता आपलं मराठीचं लेक्चर आणि रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी इंग्लिशचं लेक्चर. सर्व अपडेट तुम्हाला आपल्या R D L academy चॅनलवरती मिळतील. तर सर्वांनी सेशनला लाईक करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा आणि R D L academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथं पुढील अपडेट तुम्हाला भरती संदर्भातले किंवा लेक्चर संदर्भातले मिळतील. ओके, आता पुढचं आपलं जे लेक्चर असणार आहे ते असणार आहे मराठी आणि जी के. मराठी आणि जी के याचं लेक्चर असणार आहे. त्याचं टायमिंग असणार आहे आज तीन वाजता ते लेक्चर सुरू होईल. ओके, चला पुढील माहिती तुम्हाला टेलिग्रामवरती येईल. एम एस सी I टीमध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे तर काय करावं? समीरजी, <clears throat> विभागाला संपर्क करून तुम्ही बदलून घेऊ शकता, तुम्हाला नवीन सर्टिफिकेट देतील, त्याच्यामध्ये काही चेंजेस असेल तर देऊ शकतात. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. चला, सर्वांना अपडेट आवडले, पन्नास हजार भरती येणार आहे आणि तुम्ही जर तयार असाल या भरतीसाठी तर यस असं कमेंट करा, यस I am ready. तुम्ही जर रेडी असाल अभ्यास करण्यासाठी, बघा तुमच्या ज्या मागील संधी सुटलेल्या असतील, मागील भरतीमध्ये तुम्ही एक मार्कावरून वेटिंगवर असाल किंवा तुमचं सिलेक्शन झालं नसेल काही कारणास्तव, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना आता संधी मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला शिपाईपासून ते पार क्लास वनपर्यंत सगळी पदं निघणार आहेत. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी या दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चान्स असू शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी तयारी व्यवस्थित करा. आत्ता ज्या अर्ज तुम्ही केलेले आहेत, आत्ता जे अर्ज केलेले आहेत तुम्ही, त्यामध्ये महिला बाल विकास आहे, I C D S आहे, त्याचबरोबर समाज कल्याण, आदिवासी विभाग, याच्यासाठी तर आपले लेक्चर सुरूच आहेत, ते पण आपण मिळवणारच आहोत. पण आगामी भरतीसाठी सुद्धा तुम्हाला तयारी करायची. त्याच्यामुळे सगळ्यांनी काय करायचं आहे, यस I am ready स्वतःला सांगायचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता त्यावेळेस तो आत्मविश्वास आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. Yes, good afternoon to all of you. सर्व एक्झामला तुम्हाला बघा महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल आपण ज्याला म्हणतो, हे सर्व विभागाच्या परीक्षेला कंपल्सरी असतं. त्याच्यामुळे डोमासाईल हे सर्टिफिकेट तुम्हाला शंभर टक्के काढून ठेवावं लागेल. कागदपत्र मी इथे सांगितले, मी परत एकदा ही कागदपत्राची जी लिस्ट आहे ना टेलिग्रामला टाकतो, आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो, म्हणजे तुम्ही तिथं बघून घ्या, तुमच्याकडे जे जे नाही आहे ते ते तुम्ही काढून घेऊ शकता. कारण भरतीला अजून एक दोन महिन्याचा वेळ आहे, तोपर्यंत तुमचे कागदपत्र रेडी होतील. पुन्हा ऐन वेळेला धावपळ करत तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. त्याच्यामुळे ही जी कागदपत्राची लिस्ट आहे आपण टेलिग्राम चॅनलला टाकू. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता, किंवा टेलिग्राममध्ये जाऊन R D L academy असं जरी टाकलं तरी चॅनल येऊन जाईल. ओके, चला, कोणाला काय अडचण असेल तर विचारू शकता.
काही अडचण आहे तुम्हाला? हां, व्हॉट्सॲपला पण टाकतो, येस. त्याचबरोबर तुम्हाला काही भरती संदर्भातली अडचण असेल किंवा काही विचारायचं असेल तर इथं सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन्न अठ्ठावन्न सतरा या व्हॉट्सॲप क्रमांकावरती तुम्ही मेसेज करू शकता, काही माहिती पाहिजे असेल तर. व्हॉट्सॲपला पण टाकतो, येस. डोमासाईल सर्टिफिकेट हे कधीचंही चालतं, एकदा तुम्हाला काढायचं आहे, परत काढायची आवश्यकता नाही. तुमच्याकडे डोमासाईल जर असेल तर ते कधीचंही चालतं, त्याला व्हॅलिडिटी नसते, लक्षात ठेवा. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला कधीचंही चालेल. बाकीच कागदपत्र मी तुम्हाला महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर बघा, डोमासाईल एक महत्त्वाचं आहे, आदिवासी प्रमाणपत्र. त्याचबरोबर तुमचा जो तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जर आरक्षण असेल तर, आणि त्याला जर नॉन क्रिमिनल लागत असेल तर चालू आर्थिक वर्षातलं नॉन क्रिमिनल लागतं. नॉन क्रिमिनलला मात्र चालू आर्थिक वर्षातलंच लागतं, हे लक्षात ठेवा. तलाठी भरतीसुद्धा येण्याचे चान्सेस आहेत, तलाठी भरती येण्याचे चान्सेस आहेत शंभर टक्के. कारण बघा महसूल खाता आत्ताच आपण बघितलं की महसूल खात्यातील सुद्धा जागा त्या ठिकाणी येणार आहेत. बाकी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, त्या ठिकाणी तुम्हाला पुढील माहिती मिळेल. चालेल, चला आजचा अपडेट आणि सेशन आवडला असेल तर सगळ्यांनी फटाकसे लाईक करायचं सेशनला. भेटूयात पुढील लेक्चरमध्ये. Till then have a good good day, bye bye.